अख्ख कदमापूर गाव घालणार श्रींना साकडे. प्रगट दिनानिमित्त संतनगरीत दाखल होऊ लागल्या दिंड्या. जय गजानन, श्री गजानन आणि रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल नामाचा गजर करत वारकऱ्यांच्या दिंड्या संतनगरी shegaonात दाखल होत असून परिसर वारकऱ्यांनी अगदी फुलून गेला आहे. भगव्या पताका, हाती टाळ मृदुंगाच्या तालात संतनगरी दुमदुमली आहे. शहरात दाखल होणाऱ्या दिंडीचे संस्थान प्रशासनासह नगरपालिका प्रशासनासह नागरिकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात येते. दरम्यान shegaonकडे निघालेली एक दिंडी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती आणि ती म्हणजे कदमापूर येथील शिस्तबद्ध दिंडी. या दिंडीची विशेषता म्हणजे गावातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहे. खामगाव तालुक्यातील कदमापूर हे अख्खं गाव देवदर्शनाला आले आहे. जय गजानन, श्री गजानन व राम नामाचा जप करीत शिस्तबद्ध पद्धतीने ही दिंडी आज शुक्रवारी shegaonात दाखल होत आहे.
भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरिः. श्री संत गजानन महाराज सेवा समितीद्वारा आयोजित श्री क्षेत्र कदमापूर ते श्री क्षेत्र shegaon पालखी सोहळा हा गेल्या वर्षीपासून आम्ही चालू केलेला आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या पालखीसाठी मिळाला. तसा याही वर्षी त्याच्यापेक्षा दुप्पट, म्हणजे मागच्या वर्षी 350-400च्या जवळपास ही वारकऱ्याची संख्या होती आणि त्याच्या दुप्पट असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला. यामध्ये जवळजवळ 700 ते 800 असे वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. गजानन महाराजांनी आमच्याकडून अशीच ही सेवा करून घ्यावी अशी आम्ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. महाराजांनी आम्हाला शक्ती द्यावी आणि त्यांची सेवा वारंवार आमच्या जीवनामध्ये करून घ्यावी अशी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
मी पवन पवार, कदमापूर. आज आमच्या गावामधून श्री संत गजानन महाराज shegaon येथे पायदळवारी हा उपक्रम आम्ही गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे आणि सातत्याने हा उपक्रम चांगल्या प्रकारे कसा व्हावा हा आमचा प्रयत्न असतो आणि प्रत्यक्षात गावकऱ्यांची खूप मोठी साथ आहे. त्यामुळे आज या पालखीमध्ये 700 ते 800 लोकं या पालखीमध्ये पायी चालत आहेत आणि गावोगावी आमचं उत्स्फूर्तपणे असं स्वागत प्रत्येक गावात होत आहे आणि त्यांनी नाश्त्याची, चहाची तर कोणी पाण्याची ही व्यवस्था आमची करत आहे आणि त्यामुळे आमचा आनंद हा द्विगुणित झाला. आम्ही गजानन महाराज चरणी हीच प्रार्थना करतो की दिवसेंदिवस आमच्या या वारीला महत्त्व प्राप्त होऊ द्या आणि आम्हाला सर्वांना सद्बुद्धी देऊन आमचं गाव हे एक सुजलाम सुफलाम व्हावं.